गेल्या 8 ते 9 महिन्यांपूर्वी एकाची हत्या करण्यात आली होती. त्याच हत्येचा सूड घेण्याकरिता एका युवकाला राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील व्यंकटेश लॉन येथे घेरले. 6 ते 7 जणांनी चाकू तलवारीने हल्ला केला. त्याला गाडीवर बसवून माढा कंपोस्ट रस्त्यावर नेऊन फेकण्यात आले. याचीच माहिती मिळताच मृतकाच्या नातेवाईकांनी रात्रीच राजापेठ पोलीस स्टेशन धाव घेऊन आरोपींच्या अटकेची मागणी केली. 22 ऑगस्टच्या सकाळी पुन्हा पोलीस आयुक्तालयावर शेकडोंचा जमाव झाला. यात राजापेठ डीबी पोलिसांनी 2 अल्पवयीन मुलांसह 4 आरोपींना ताब्यात घेतले आहे. मात्र राजापेठ पोलिसांनी रात्री कोणतीच कारवाई केली नाही, तर या खुनात दुसऱ्यांचा हात असल्याचा आरोप करीत नातेवाईकांनी इतर आरोपींच्या अटकेच्या मागणीकरिता पोलीस आयुक्त कार्यालय येथे शेकडोंचा जमाव झाला. 21 जूनच्या रात्री राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या व्यंकटेश लॉन येथे मराठा विहार गोपालनगर राहणारा 18 वर्षीय यश विलास रोडगे याच्यावर 5 ते 6 जणांनी चाकू तलवारीने सपासप वार केले. यावेळी यश सोबत असलेल्या 2 मुलींनी ओरड आणि त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला. आरोपींना यशला वाहनावर बसून तेथून पलायन केले. इकडे मुलींनी तात्काळ राजापेठ पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. ही माहिती यश रोडगेच्या नातेवाईकांना मिळताच त्यांनी राजापेठ पोलीस स्टेशन गाठले. रात्रीच राजापेठ डीबी पोलीस घटनास्थळी दाखल होऊन यश रोडगेचा शोध घेण्यास रवाना झाले. रात्री उशिरापर्यंत यश रोडगे यांचा थांगपत्ता लागू शकला नाही. काही तासाने पोलिसांना यशची दुचाकी म्हाडा येथील कंपोस्ट रस्त्यावर आढळून आली. त्याच काही अंतरावर यशचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणात रात्रीपासूनच राजापेठ पोलिसांनी मारेकरांचा तपास करण्यास सुरुवात केली. राजापेठ डीबी पोलिसांनी रात्रीच्या दरम्यान 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. मात्र मुख्य आरोपींना अटक न केल्याने त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी करीत मृतक यांच्या नातेवाईकांसह सहकाऱ्यांनी राजापेठ पोलीस स्टेशन येथे ठिय्या दिला.
इथं रात्री मर्डर झालेला आहे आपल्या गोपालनगरमध्ये. चला मग त्यांच्या फॅमिलीपासून जाणून घेऊया की नेमकं काय झालं. काय झालं?
माझ्या मुलाला सातुर्ण्यातून पोरांना उचललं. 9 वाजतापासून राजापेठला आहे. म्हणे जेव्हा तुमचा मुलगा येईल तेव्हा कारवाई होईल. तुम्ही खोटे नाव घेणार, खोटे लोकांचे नाव फसू राहिले. सर म्हटलं खोटे नाव नाही आहे, माझ्या मुलानं मला सांगितलं आहे का हे पोरांचा मला त्रास आहे. पण जेव्हापर्यंत ज्या माणसानं जाग्यावर बघितलं त्या माणसाचं ऐकत नव्हते. 12 वाजता रिपोर्ट केला, त्याच्यानंतर शोध घ्यायला लागले. आणि आता जे आरोपीचे नाव घेत आहे तर त्याच्यात अन्यमध्ये सांगत आहे. अजून 2च आरोपी अटक झाले. माझ्या मुलाला आता 24 घंटे येऊ राहिले.
रात्री जी हे घटना घडलेली आहे, तर रात्री नेमकं हे किती वाजताची घटना आहे?
8:30 9ची.
9, 9:30ची घटना.
9:30 वाजताची.
हा, दुश्मनी, त्यांना जुनी दुश्मनी काढली, त्यांना मारायचं होतं, व्हिडिओ टाकत आहे इथं.
आणि काय दुश्मनी वगैरे काय?
डीपी इंचार्जला मी तो व्हिडिओ पाठवला होता काही महिन्यापूर्वी, सर हे यशसाठी असे असे व्हिडिओ टाकत आहे, पण त्याच्यावर काहीच ॲक्शन नाही घेतली व्हिडिओ.
सकाळच्या दरम्यान राजापेठ पोलिसांनी पुन्हा 4 जणांना ताब्यात घेतले. या हल्ल्यात चाकूने हल्ला करणारा मारेकरी दक्षदीप इंगळे याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र राजापेठ पोलिसांनी रात्रीपासूनच कोणतीच कारवाई केली नसल्याचा ठपका ठेवत मुख्य मारेकऱ्यांना अटक न केल्याचा संताप व्यक्त करीत नातेवाईकांसह शेकडो युवकांनी गुरुवारच्या सकाळी पोलीस आयुक्तालयाकडे धाव घेतली. यावेळी मृतकांच्या बहिणीसह भावाने आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे.
माझा भाऊ यश विलास रोडगे हा नाही का त्याच्या फ्रेंड्सला भेटायला सातुर्णा इथे गेला होता. तिथे नाही का 12 मुलांनी त्याला तलवार लावून उचललं आणि त्याचा एक फ्रेंड होता आकाश रामटेके, त्याला पण त्यांनी तलवार मारली, डोक्याला लागलाय त्याला आणि माझ्या भावाला उचलून नेलं त्यांनी, त्याला खूप त्यांना मारून टाकलं माझ्या भावाला त्यांनी.
काल 9 वाजतापासून रिपोर्ट नाही गेला राजापेठला.
9 वाजतापासून रिपोर्टला गेलो आम्ही.
जेव्हा तुमचा मुलगा येईन म्हणे तेव्हा रिपोर्ट घेतो म्हणे आम्ही, तेव्हा तुमचा मुलगा येईन. खोटे नावं टाकू राहिले म्हणे, तुम्ही खोटे नाव फसू राहिले म्हणे.
जेव्हा तुमचा मुलगा येईन म्हणे तेव्हा आम्ही रिपोर्ट घेणार म्हणे. राजापेठवाले आमचं बिलकुल ऐकून नाही राहिले, प्लीज आमचा इथं रिपोर्ट घ्या.
एक व्यक्ती तिथं जाग्यावर
म्हणजे
घटना केव्हा घडली?
9 वाजताची आहे,
9 वाजता,
केव्हा?
8:30 9 वाजताची.
9, 9:15ला रात्री.
रात्री 9 वाजता.
आणि जाग्यावर होता पोरगा, तो माणूस पाहिले, त्या माणसाचंही मी ऐके, अनिल काळे माणूस, त्यानं घटना डोळ्यानं बघितली तरी नाही घेतलं ऍक्शन.
त्या अनिल काळे म्हणून एक माणूस आहे, त्यांनी पूर्ण ही घटना पाहिली आणि त्यांनी सांगितल्यावर त्यांनी ऍक्शन नाही घेतलं राजापेठवाल्यांनी.
कारण काय असावं साधारण?
कारण त्यांना त्यांची जुनी दुश्मनी काढली, त्यांना व्हिडिओ टाकत आहे.
जुनी दुश्मनी काढायची होती.
तिच्या डीपी वाल्यांनी तो व्हिडिओ पाठवला होता, सर माझ्या पोरांना हे माराचे व्हिडिओ टाकतात म्हणून.
बरं, आता एक कशा कोणत्या मागणीसाठी या ठिकाणी जमले आहेत तुम्ही लोक सगळे?
न्याय
न्याय अजून
न्यायासाठी
न्याय, आरोपी अटक होना हमारे को,
आरोपी
आरोपी आम्ही जे म्हणत आहे ते अटक करा.
सब के सब आरोपी अटक होना, जितने भी आरोपी है और जो हम बोल रहे हैं वही होना हमारे को, नाबालिग लगेंगे नहीं.
जे आरोपी आतापर्यंत आमची रिपोर्ट झाली असती तर पूर्ण अटक झाली असते. आता कालपासून फक्त दोनच भेटले म्हणते, फक्त दोनच आरोपी भेटले म्हणते.
एक सुद्धा आरोपी अजून अटक नाही झालेला आहे. काय करत आहे पोलीस? काल 9 वाजतापासून रिपोर्ट झालेला आहे आमचा.
तो सतीश पालवेची कारवाई आहे पूर्ण, सतीश पालवेची कारवाई आहे.
हल्ल्याच्या निषेधार्थ यश रोडगे यांच्या समर्थक मित्रांनी रात्रीच गोपाळनगर येथील दुकाने बंद केली असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. याच हल्ल्याची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ रात्रीपासूनच सूत्रे हलविली. हल्ल्यातील सर्व आरोपी मारेकऱ्यांना ताब्यात घेण्याचे तात्काळ आदेश दिले. हा हल्ला जुन्या वादातून केला असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे.
गेल्या 8 ते 9 महिन्यांपूर्वी कोंडेश्वर येथे लावा उर्फ अंकुश मेश्राम याची हत्या करण्यात आली होती. त्या हल्ल्यात मृतक यश रोडगे सुद्धा आरोपी होता. मृतक यश रोडगे हा जेलमधून 2 दिवसांपूर्वी जामिनीवर आला होता, अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर येत आहे. लावा मेश्राम याच्या हत्येचा सूड घेण्याकरिताच यश रोडगे याची हत्या करण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.